नमस्कार मंडळी, मी वर्षा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांच्या मनपूर्वक स्वागत करत आहे. dip amavasya 2025 संपूर्ण माहिती. मंडळी, यंदा 24 जुलै 2025ला एक अत्यंत खास योग जुळून आलेली आहे. तो म्हणजे 24 जुलैला आहे आषाढ अमावस्या अर्थात दीप अमावस्या, दिव्याच्या अवस आणि या दिवशी गुरुपुष्यामृतसुद्धा असणार आहे. मग आषाढ अमावस्या सुरुवात नक्की कधी होतोय, गुरुपुष्यामृत योग किती वाजता सुरू होतोय, सगळ्यात महत्त्वाच्या म्हणजे या दीप अमावस्याची दिवशी नक्की तुमच्या घरात कुठल्या कुठल्या गोष्टी करायला हवेत, कुठल्या गोष्टी अजिबात करू नये, या सगळे गोष्टीच्या संपूर्ण माहिती या एकच व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, चॅनलला सबस्क्राईबर करा, बेल आयकॉन प्रेस करून घ्या. दीप अमावस्येच्या दिवशी सगळ्यात पहिली गोष्ट करायच्या असती तो म्हणजे तुमच्या घरातल्या असणारे सगळे दिवे, मग अगदी छोटी पंती असेल, निरंजन असेल, मोठमोठे समय असतील, रोजच्या वापरत असतील किंवा नसतील, कदाचित लागणाऱ्या असतील, या सगळे बाहेर काढायच्या, स्वच्छ घासून आणि या सगळे दिव्याच्या पूजा करायच्या. या पूजा तुम्ही सकाळी करू शकते किंवा संध्याकाळी करू शकते, तुमच्या तुमच्या सोयीनुसार. कारण तसंही अमावस्याच्या सुरुवात 23 तारखेला उत्तर रात्री 2:28 होणार आहे आणि अमावस्याची समाप्ती होणार आहे 24 जुलैला 12:40 उदयतिथी अनुसार दीप अमावस्या असणार आहे. 24 जुलै 2025ला सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, तुमच्या तुमच्या सोयीनुसार सगळे घरातले दिव्याच्या पूजा करायच्या आहे. जो दिवे आपल्याला वर्षभर प्रकाश देतात त्यांना आराम देण्याच्या प्रति कृतज्ञता एकत्र करायच्या या दिवस आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या घरातल्या सगळे दिवे स्वच्छ केला जातात. दिवे चकचकीत करून पाट्यावर मांडून त्याच्या पूजा केलं जातो. पाट्याभोवती रांगोळी आणि फुलांच्या सजावट करून घ्या. दिव्याच्या पूजा केलं जातं. या ठिकाणी काही ठिकाणी ओल्या मातीच्या दिवे करून त्याच्याही पूजा केला जातं. हळद कुंकू फुले अक्षदा वाहून त्याच्याही पूजा करण्यात येतं. अनेक जण कणकेच्या उकडलेली गोड दिवे बनवून त्याच्या नैवेद्यही दाखवतात. सायंकाळी सर्व दिव्याची आरती केला जातो. अनेक ठिकाणी सायंकाळी शुभम करोती हे प्रार्थना म्हणून लहान मुलांना ओवाळला जातं. लहान मुलं ही वंशाचा दिवा असल्यास मानलं जातं, म्हणून त्यांना ओवाळण्याची प्रथा आहे. हिंदू संस्कृतीमध्ये दिव्याला फार महत्त्व स्थान असून घरातली इडापिडा टाळावे, अज्ञानाचा अंधकार दूर हवे आणि दिवे प्रकाश देतो तसे ज्ञानाची प्रकाश सर्वांच्या आयुष्यात पडावे या प्रार्थनासहित दिव्याची मनोभावे पूजा केला जातो. या दिवशी पितरांच्या समर्पित आहे. असा स्थितीत कोणतेही शुभ कार्य करू नये. अमावस्याच्या दिवशी महत्त्वाच्या वस्तूची खरेदी विक्री टाळा आणि घरातली तापमानवाढ, मुंडन शुभकार्य करू नका, कारण त्यामुळे अशुभ परिणाम घडतात.
ब्रह्मरूपस्त्वं ज्योतिषां प्रभुरव्ययः। आरोग्यं देहि पुत्रांश मतिं स्वच्छां हि मे सदा। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः। रवेरस्तं समारभ्य यावत् सूर्योदयो भवेत्। रवेरस्तं समारभ्य यावत् सूर्योदयो भवेत्। यस्य दृष्टे गृहे दीप तस्य नास्ति दरिद्रता। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः। शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते। दीपज्योतिर्नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः। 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 शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते। दीपज्योतिर्नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः।
दीपज्योतिर्परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दनः दीपज्योतिर्परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दनः दीपो हर्तु मे पापं सन्ध्यादीप नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः। भो दीप ब्रह्मरूपस्त्वं ज्योतिषां प्रभुरव्ययः। भो दीप ब्रह्मरूपस्त्वं ज्योतिषां प्रभुरव्ययः। आरोग्यं देहि पुत्रांश मति। शुभं कुरु त्वं कल्याणम्।
धन्यवाद.